Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी,
विषय मराठी.
स्थूल वाचन, वीरांगना सब इन्स्पेक्टर रेखा मिश्रा. पान नंबर बासष्ट व त्रेसष्ट वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
खालील कृती करा.
मुद्द्यांवर मुद्द्यांवरून एक परिच्छेद तयार करा. रेखा मिश्रा यांचे शिक्षण आणि कार्य. सब इन्स्पेक्टर रेखा मिश्रा यांचा जन्म उत्तर प्रदेशातील अलाहाबाद येथे झाला. त्यांनी अलाहाबाद विद्यापीठातून इंग्रजी विषयात एम ए ही पदवी मिळवली. पुढे त्यांनी बी एड ही पदवी सुद्धा घेतली. रेल्वे पोलीस बोर्डाची परीक्षा प्रवेश परीक्षा देऊन सब इन्स्पेक्टर या पदावर त्या दाखल झाल्या. श्रीमती रेखा मिश्रा यांनी आपल्या नोकरीकडे केवळ नोकरी म्हणून पाहिले नाही, त्यांनी नोकरीकडे समाजकार्य म्हणून पाहिले आणि त्यांच्या कामाचे स्वरूप आमूलाग्र बदलले. विविध कारणाने घराला दुरावलेल्या, भरकटलेल्या, चुकीच्या मार्गाला लागलेल्या, अवैध कामांना जुंपलेल्या मुलांची सोडवणूक करण्याकडे लक्ष केंद्रित केले. अवघ्या दीड वर्षात त्यांनी चारशे चौतीस मुलांची सोडवणूक केली. हे फार मोठे सामाजिक कार्य त्यांनी पार पाडले. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
पाठाच्या आधारे टिपा लिहा.
आपल्याला टिपा लिहिण्यामध्ये अ दिलेला आहे.
मुले भरकटण्याची कारणे.
मुले भरकटण्याची कारणे. काही मुले वेगवेगळ्या कारणाने आईवडिलांशी भांडतात आणि रागाच्या भरात घर सोडून निघून जातात. मुंबईसारखे शहर व सिनेमा यांच्यातील झगमगत्या दुनियेला भुलून काही मुले घरातून पळ काढतात. गरिबीला कंटाळून चार पैसे मिळवण्यासाठी शहराकडे धाव घेणारी मुलेही असतात. कधी कधी काही समाजकंटक मुलांना पळवून नेतात आणि त्यांना अवैध कामांना जुंपतात. अशा अनेक कारणांनी मुले स्वतःच्या घराला मुकतात. हे आहेत मुले भरकटण्याची कारणे. यानंतर आपल्याला पुढे आ दिलेला आहे.
रेखाजींच्या कार्याचा परिणाम.
श्रीमती रेखा यांनी आपल्या नोकरीकडे एक सामाजिक कार्य या दृष्टीने पाहिले. या उदात्त दृष्टिकोनामुळे भरकटलेल्या मुलांकडे लक्ष गेले. वेगवेगळ्या कारणांनी मुले घराला दुरावतात. मुलांना वस्तुस्थिती कळत नाही. स्वतःला काय हवे एवढेच त्यांना कळते. यातून गैरसमज, ताणतणाव निर्माण होतात, भांडणे होतात. मुले रागातून रागावून घर सोडून निघून जातात. ही गोष्ट सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारी आहे.
श्रीमती रेखा मिश्रा यांनी भरकटलेल्या चारशे चौतीस मुलांची सुटका केली. पुन्हा त्यांना स्वतःच्या आनंदी व सुखरूप वातावरणात आणून सोडले. श्रीमती रेखा यांच्या प्रयत्नामुळे अनेक कुटुंबे सावरले आहेत. अनेकांचे जीवन उद्ध्वस्त होण्यापासून वाचले आहे. ज्यांचे बालपण कोळपले आहे अशी मुले आनंदाने नाचू बागडू लागले आहेत.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला पुढे प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
प्रेम आणि आपुलकी या गोष्टींमुळे भरकटलेली मुले पुन्हा स्वगृही जाण्यास तयार होतात, हे पाठाच्या आधारे स्पष्ट करा.
चुका करणाऱ्या माणसाकडे व मुलांकडे समाज, पोलीस नकारात्मक दृष्टीने पाहतात. पोलीस सुद्धा अशी मुले समोर आली की त्यांच्याकडून माहिती मिळविण्यासाठी पहिल्यांदा त्यांना मारपीट करतात. ही मुले लबाडच असतात, गुन्हेगारी स्वरूपाचीच असतात असा पोलिसांनी पूर्वग्रह करून घेतलेला असतो. साहजिकच एकतर मुले पोलिसांना घाबरतात किंवा कोटगी बनतात. या मुलांच्या सुधारण्याचा मार्गच बंद होतो. श्रीमती रेखा यांनी मात्र आईच्या मायेने अशा मुलांकडे पाहिले, त्यांना जवळ घेतले, आपलेसे केले. त्यामुळे ही मुले पुन्हा घरी जाण्यास राजी झाली. चांगले आयुष्य सुरू करण्याची त्यांना संधी मिळाली. पहिल्याच केसमध्ये त्यांना सापडलेल्या चौदा वर्षाच्या मुलाचे त्यांनी ममतेने मन परिवर्तन केले. पोलिसी बडगा दाखवण्यापेक्षा त्यांनी त्याच्याशी मैत्री केली. यामुळे ही मुले रेखाजींच्या जवळ आली. याचा अर्थ असा होतो की मुलांशी प्रेमाने वागले तर ती स्वगृही जाण्यास तयार होतात. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
भरकटलेल्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी रेखाजींनी केलेले प्रयत्न प्रशंसनीय आहेत, हे पाठाच्या आधारे स्पष्ट करा.
रेखाजींचे कार्य हे राष्ट्र घडवण्याचेच कार्य आहे. अलीकडे समाज माध्यमांचा प्रभाव खूप वाढला आहे. त्याचे विपरीत परिणाम दिसून येतात. फेसबुकवरील गप्पांमधून अनेक समाजकंटक व्यक्ती अजाण मुलांना किंवा मुलींना फसवतात. अशा प्रकरणामध्ये मुलांना समजावून सांगणे खूप कठीण असते, कारण या वयात मुलांच्या भावना सैरभैर झालेल्या असतात.
अशा वेळी रेखाजी त्यांना प्रेमाने समजावून सांगतात, कायद्याची भीती घालव घालतात, पुढील आयुष्यातील भीषण परिस्थितीची जाणीव करून देतात आणि मुलांना चुकीच्या मार्गापासून दूर करण्याचा प्रयत्न करतात. रेखाजींच्या कुशल प्रयत्नामुळे अनेक मुले गैरप्रवृत्तीला बळी न पडता पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात सामील व्हायला तयार होतात. हे खरे तर आपल्या समाजाचे, आपल्या राष्ट्राचे फार मोठे भाग्य आहे. एक प्रकारे देशाचे भवितव्य घडवण्याचे हे कार्य आहे. आपला समाज रेखाजींच्या या कार्यामुळे नेहमीच त्यांचा कृतज्ञ राहील. पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
सब इन्स्पेक्टर रेखा मिश्रा यांच्या कार्याची माहिती वाचून तुमच्या मनात येणारे विचार स्पष्ट करा.
मुंबईसारख्या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या शहरात आता या घडीला हलाखीचे जीवन जगणारी, घराला दुरावलेली किंवा अनाथ अशी हजारो बालके आहेत. त्यांना समाजकंटक भीक मागायला लावतात किंवा अंमली पदार्थाच्या तस्करीसाठी त्यांचा उपयोग करून घेतात. अन्य अवैध कामांसाठी सुद्धा बालकांचा निष्ठुरपणे उपयोग केला जातो. अत्यंत त्रासदायक व किचकट काम, अशा कामासाठी लहान मुलांना अल्प मोबदल्यात बेकायदेशीर रीतीने जुंपले जाते. अत्यंत कष्टाच्या कामासाठी सुद्धा मुले वापरली जातात. चोऱ्या करण्यासाठी तर मुलांचा वापर करणाऱ्या टोळ्याच अस्तित्वात आहेत. अशा कर्दमातून मुलांची सुटका करणारा एक तरी सहृदय माणूस असायला हवा होता. सब इन्स्पेक्टर रेखा मिश्रा यांच्या रूपाने एक आशेचा किरण निर्माण झाला आहे. यानंतर पुढे भाषाभ्यास आलेला आहे. भाषाभ्यासमध्ये आपल्याला या ठिकाणी अ आणि ई दिलेले आहे. महाराष्ट्र महान असे राष्ट्र. यानंतर पुढे भाषांतर अन्य अशी भाषा आणि यानंतर पुढे पांढरा शुभ्र, शुभ्र असा पांढरा, सामासिक शब्द आणि त्याचा हे सामासिक शब्द आहे आणि हा त्यांचा विग्रह आहे. अशा पद्धतीने आपल्याला तो करता येईल. यानंतर पुढे आपल्याला खालील सामासिक शब्दांचा विग्रह करा असं सांगितलेलं आहे. तर अ दिलेला आहे
रक्तचंदन,
रक्तासारखे चंदन, पुढे आहे
घनश्याम,
घनासारखा श्याम, पुढे आहे काव्य हेच अमृत आणि पुढे आहे उत्तम असा पुरुष.
काव्यामृत, पुरुषोत्तम.
यानंतर आपल्याला पुढे खालील वाक्य वाचून त्यातील सामासिक शब्द आपल्याला ओळखायचे आहे. तर या ठिकाणी यातील सामासिक शब्द आहे त्रिभुवन म्हणजे तीन भुवनांचा समूह, पुढे आहे नवरात्रात नवरात्रींचा समूह आणि पुढे आहे सप्ताह म्हणजे सात दिवसांचा समूह.
आपल्याला या ठिकाणी खालील सामासिक शब्दाचा विग्रह करायचा आहे. अष्टाध्यायी म्हणजे
आठ अध्यायांचा समुदाय,
पंचपाळी म्हणजे
पाच पाळ्यांचा समू समुदाय,
द्विदल, द्विदल म्हणजे
दोन दलांचा समुदाय,
बारभाई, बारभाई म्हणजे
बारा भावांचा समुदाय,
आणि त्रैलोक्य, त्रैलोक्य म्हणजे
तीन लोकांचा समुदाय.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.